नमस्कार, जनहित न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची सर्वात मोठी बातमी गेवराई आणि आष्टी येथील महसूल विभागातील तीन कर्मचाऱ्यांच्या निलंबनाविरोधातील आंदोलनाची. बीड जिल्हाधिकाऱ्यांनी काही दिवसांपूर्वी जयश्री टाक, अभिजित दहिवाळ आणि संतोष हंगे या तीन कर्मचाऱ्यांना निलंबित केले. या कारवाईला महसूल संघटनांनी तीव्र विरोध केला आहे. या निर्णयाविरोधात धारूर येथील वर्ग तीन आणि वर्ग चारचे कर्मचारी काल नऊ सप्टेंबर रोजी सामूहिक रजेवर होते. आजपासून त्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. महसूल संघटनेचे राज्य उपाध्यक्ष नझीर कुरेशी आणि तालुकाध्यक्ष प्रकाश गोपड यांनी ही माहिती दिली आहे. या कर्मचाऱ्यांची एकच मागणी आहे की हे निलंबन तात्काळ मागे घेण्यात यावे. या मागणीसाठी त्यांनी तहसीलदारांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनही सादर केले आहे. जनतेची सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर अशी अन्यायकारक कारवाई होत असल्यामुळे महसूल संघटनेमध्ये तीव्र नाराजी आहे. जर प्रशासनाने त्यांची मागणी मान्य केली नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. या आंदोलनामुळे प्रशासकीय कामांवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. हे कर्मचारी आपल्या मागण्यांवर ठाम आहेत आणि निलंबन मागे घेतल्याशिवाय माघार घेणार नाहीत, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. या आंदोलनामुळे सर्वसामान्य नागरिकांना काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. पुढील अपडेटसाठी जनहित न्यूजसोबत रहा. धन्यवाद.